नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण अंड्यापासून एक नवीन रेसिपी पाहणार आहोत आणि लहान मुलांना ती खूप आवडते. लहान मुलं सहसा चपाती खात नाहीत, पण ही अंड्यापासून जर तुम्ही रेसिपी बनवली तर लहान मुलांना चपाती नक्की आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, किती बनवायचे त्याच्यानुसार गव्हाचं पीठ घेऊ शकता. तर आता गव्हाच्या पिठामध्ये मी मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे आणि मीठ थोडंसं जास्तच टाका, म्हणजे जास्त जास्त नाही, अर्धा चमचा टाकलं तरी चालेल. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीचं कसं पीठ मळतो तसंच आपल्याला ह्याचं पीठ छान मळून घ्यायचं आहे, गोळा बनवून घ्यायचा आहे. एकदम पाणी टाकू नका, थोडं थोडं पाणी टाका आणि छान याचा गोळा बनवून घ्या. पाहू शकताय मी इथे छान असा मौसूद गोळा बनवून घेतलेला आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, चपातीसारखं पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता आपल्याला चपाती बनवून घ्यायची आहे. तर इथे एक छोटासा गोळा घेतलेला आहे पिठाचा आणि कोरड्या पिठामध्ये बुडवलेला आहे. आता त्याला लाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एक छोटी चपाती लाटून घेणार आहे मी. आता इथे मी छोटी एक चपाती लाटून घेतलेली आहे, पाहू शकताय जास्तही मोठी नाही आणि जास्तही छोटी नाही, मीडियम साईजची चपाती लाटून घेतलेली आहे. आता याच्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे, पूर्ण चपातीला तेल लावून घ्यायचं आहे. आता मी अशा प्रकारे गोल करून घेते, पूर्ण चपाती अशा प्रकारे राऊंड करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला जोडून घ्यायचं आहे. याच्याने लेयर्स सुटतील छान चपातीला. आणि आता अजून आपल्याला छान एक उंडा बनवून घ्यायचा आहे आणि कोरड्या पिठामध्ये बुडवायचा आहे आणि लाटून घ्यायचा आहे. याची पण आपल्याला चपातीच बनवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे लाटून मी छान याची चपाती बनवून घेते आहे. तर इथे चपाती बनवून घेतली आहे मी, जास्तही मोठी नाही, छान अशी छोटी गोल अशी चपाती बनवून घेतली आहे. आता इथे दोन अंडी घेतलेली आहेत फोडून. आता आपल्याला ते अंडी पूर्ण मिक्स करायची आहेत अशा प्रकारे. त्याच्यानंतर काही भाज्या घेतलेल्या आहेत, तुम्ही अजून भाज्या ॲड करू शकता. इथे मी कांदा, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही गाजर वगैरे ॲड करू शकता, बीट वगैरे, तुम्हाला जे भाज्या आवडतील त्या ॲड करू शकता. आता पूर्ण हे अंडीमध्ये आपल्याला भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला अजून हे मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. आता इथे गॅसवर तवा ठेवला होता मी गरम करायला, तो छान गरम झालेला आहे. तव्यावर चपाती टाकून घ्यायची आणि चपाती दोन्ही साईडने छान भाजून घ्यायची आपल्याला. तुमची जर चपाती बनवलेली जर असेल तरी चांगलंच आहे, पण बनवून तुम्हाला अशा प्रकारे खाऊ शकता. एकदम झटपट होतं आणि अंड्याची ही नवीन रेसिपी आहे आणि खायलाही खूप छान लागते चवीला. आता दोन्ही साईडने तेल किंवा तूप लावून घ्या.
चपाती दोन्ही साईडने छान अशी भाजून घेतली आहे मी. चपातीला फुगू द्यायचं नाही, दाबून दाबून आपल्याला अशा प्रकारे प्रेस करून छान भाजून घ्यायची आहे. दोन्ही साईडने चपाती मी छान भाजून घेतली आहे. चपाती आता छान भाजली आहे. आता वरच्या साईडने आपल्याला हे अंड्याचं जे आपण बॅटर बनवून ठेवलं होतं ते लावायचं आहे. सगळीकडे अशा प्रकारे प्रेस करत राहायचं आहे. तर सगळीकडे मी हे छान हे अंड्याचं सारण लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला चपाती उलटी करून घ्यायची आहे. पडलं तर काहीच टेन्शन नाही, पूर्ण हे चपातीला लागून जातं. आता वरच्या साईडने पण आपण लावून घेऊयात. आता खालून छान भाजलेलं आहे तर पलटवून आपण दुसऱ्या साईडने पण छान असं भाजून घेऊयात. अशा प्रकारे पाहू शकताय खालून छान असं लागलेलं आहे. सगळीकडून आपल्याला अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने छान आपल्याला हे अंडी छान भाजून घ्यायचे आहेत, अलटून पलटून अशा प्रकारे अंडी छान भाजून घेऊयात. पाहू शकता अंडी छान चपातीला सगळीकडून लागलेली आहे. आता चपाती छान भाजलेली आहे आणि अंडी पण छान बसलेली आहे चपातीला. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी, नाश्त्याला बनवून खाऊ शकता. तुमच्या मुलांना जर चपाती आवडत नसेल तर नक्की अशा प्रकारे बनवून द्या आणि प्लीज सबस्क्राईब करून जा. Bye bye.